शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात सध्या चाललंय काय? जे शिक्षक ज्ञानदानाचं काम करतात व त्यांनी अनेक पिढ्या घडवल्या, अशा शिक्षकांना आत्मदहन करण्याची वेळ का येते? याला जबाबदार कोण? राजकीय पक्षांचे कार्यकर्ते की भ्रष्ट अधिकारी? शिक्षकांना आत्मदहन करण्यासाठी जी वेळ येते त्याच्या पाठीमागं त्यांचा मुख्य कोण आहे? सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथील जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले विजयराव माने यांना शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत असलेले आनंद पवार यांनी धमकी देऊन व जीवे मारण्याच्या भीतीपोटी हा निर्णय घेतलाय. आनंद पवार यांच्या पाठीमागील आका कोण हे शोधणं गरजेचं आहे. विद्यार्थी घडवणारे शिक्षकांचीच मुले शिक्षणापासून वंचित होत आहेत. गेल्या 18 महिने पगार नसल्यामुळे माने कुटुंबावर फार मोठं नुकसानीचं सावट येत आहे. शिक्षणाधिकारी यांनी कोणाच्या सांगण्यावरून पगार थांबवला याची माहिती मिळणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच बीड येथील शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी आपली 3 वर्षाच्या बालिकेला पत्र लिहून आपलं जीवन संपवलं. या शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात सरकार अजून किती ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांना आत्मदहन करायला लावणार? शैक्षणिक क्षेत्रात जी घुसखोरी केली ते थांबणार कधी?
मराठा शिक्षण संस्था वरून इस्लामपूर संचलित जनता विद्यालय इस्लामपूर तालुका जिल्हा सांगली या माध्यमिक शाळेमध्ये मी मुख्याध्यापकपदी कार्यरत आहे.
आता येत नाही ना काहीच?
kolhapur धर्मादाय आयुक्त यांच्या आदेशाने जी PTRवर नोंद केलेली संचालक मंडळ आहे त्यांच्या आदेशाने मी कामकाज पाहत असतानाच अचानकपणेच एक 15-20 लोकांना घेऊन शिवसेनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष उदय उर्फ आनंदा पवार हे अचानकच शाळेत आले आणि ही शाळा मी ताब्यात घेतल्या आणि तुम्ही आता मी सांगतोय तसं ऐका वगैरे यांनी सांगायला सुरुवात केली. मी त्यांना फक्त कायदेशीर एखादं पत्र, आपण ही संस्था ताब्यात घेतली आहे, आपण अध्यक्ष आहात किंवा सचिव आहात किंवा काय पदाधिकारी आहात, याच्या संबंधात कोणताही कागदोपत्री मला एखादा पुरावा द्या, धर्मादायचं एखादं पत्र द्या, हे मागितलं आणि तरच आपण ह्या ठिकाणी येऊन इथलं सगळं नियोजन बघू शकता असं मी त्यांना सांगितलं, विनंती केली. पण त्यांनी त्या भावनेनं कुठलीही गोष्ट ऐकायला सुरुवात केली नाही. त्यांनी स्वतःच्या राजकीय ताकदीच्या जीवावर किंवा गुंडशाहीच्या जीवावर शाळा मी ताब्यात घेणारच आहोत आणि तुम्ही मी सांगेल तेच ऐका अशी दादागिरी करायला सुरुवात केली. आणि मग त्यावेळेला थोडीशी बाचाबाची झालीच, तर त्यानंतरसुद्धा रोज गुंड पाठवणे, लोकांना पाठवणे, आपण स्वतः काही वेळा येणे, याचा रोजच्या रोज तिथं सर्रास वावर होऊ लागला. आणि मी तरीसुद्धा दाद देत नाही म्हणून माझ्यावर खोटी केस करणे, पोलिसांना पाचारण करणे, पोलिसांचा वापर करणे, राजकीय ताकदीच्या अनुषंगानं पोलिसांचा सुद्धा वापर माझ्या विरोधात केला आणि गुंडाचा सुद्धा वापर माझ्या विरोधात केला. तरीसुद्धा माझ्या परस्पर शाळेच्या दरवाजे मोडले, कुलपं मोडली, कपाटं मोडली. या संदर्भात मी त्यांच्यावर 2 केसेस दाखल केलेले आहेत आणि ते आता इस्लामपूरच्या न्यायालयामध्ये प्रकरण चालू आहे. असं असताना सुद्धा मी आणखी शाळेत येतोय, कामकाज पाहतोय हे त्यांना सहन होईना म्हणून त्यांनी गुंडांच्या करवी मला शाळेमध्ये यायचं पूर्णतः थांबवलं आणि माझ्यावर दादागिरी करून मला खुनाची धमकी देऊन माझ्या कुटुंबियांना धमकावून पूर्णपणे मला आता शाळेत यायचं गेल्या 1.5 वर्षापासून बंद केलेलं आहे. असं असताना मी हे तक्रार संस्थेला, पोलिसांना आणि शिक्षणाधिकारी साहेबांना सर्वांना सांगितली. शेकडो पत्र लिहून त्यांना कळवले. वेळोवेळी माझं त्याचा फॉलोअप आहे. हे पगार 1.5 वर्षापासून मागं बंद केल्यामुळं माझ्या मुलांचं शैक्षणिक अतोनात नुकसान होत आहे आणि मला रोजच्या रोज आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. हे सगळे चालू असताना शिक्षणाधिकारी साहेबांची प्रमुख भूमिका असताना सुद्धा त्यांनी पूर्णतः या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि कुणाच्या सांगण्यावरून माझा पगार बंद केला यांची मी त्यांच्याकडे वारंवार विचारणा केली, पण तरीसुद्धा त्यांनी आज तागायत मला काही उत्तर दिलेलं नाही. या माध्यमातून मी शिक्षणाधिकारी साहेब किंवा सर्वांनाच विचारू इच्छितो की हे आनंदराव पवारच्या सांगण्यावरून की आनंदराव पवारचा कोण आका आहे तो आका शोधून आपण हा शोध लावावा की कुणाच्या सांगण्यावरून माझा पगार बंद केला, अत्यंत बेकायदेशीरपणे, अगदी नियमबाह्यपणे, त्याला कुठलंही कारण नाही, काही कारण नसताना सरळ पगार रुटीन व्यवस्थित चालू असताना, माझं कामकाज व्यवस्थित चालू असताना शिक्षणाधिकारी साहेबांनी कुणाच्या तरी सांगण्यावरून आनंदराव पवारांच्या दबावाला बळी पडून की त्यांच्या आकावाच्या दबावाला बळी पडून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. याचा उल्लेख त्यांनी लवकरात लवकर करावा आणि जेणेकरून महाराष्ट्रालाही समजेल की महाराष्ट्रामध्ये गरीब लोकांवर, सर्वसामान्य एका मुख्याध्यापकावर एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात अन्याय होत आहे. ही बाब खूप गंभीर असून हे आता या अन्यायाविरुद्ध मी पहिल्यांदा वाचा फोडत आहे, पण माझ्याकडे संपर्कात खूप लोक आलेले आहेत की ज्यांच्यावर हे आनंदराव पवारांनी खूप प्रचंड प्रमाणात अन्याय केलेला आहे. हळूहळू ते सुद्धा आपल्या मीडियासमोर येतील किंवा प्रशासनासमोर येतील. आता त्यांचंही धाडस वाढेल. मी याची सुरुवात केलेली आहे. मला या माध्यमातून एवढंच शासनाला, प्रशासनाला सांगायचं आहे की माझा काहीही दोष नसताना निव्वळ राजकीय शक्तीपुढं नतमस्तक होऊन किंवा काही विशिष्ट आमिषाला बळी पडून प्रशासनानं माझ्या तक्रारीकडं, माझ्या अन्यायाकडं पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आणि माझं जीवन, माझं करिअर संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे निव्वळ यांच्या दुर्लक्षामुळे. त्यामुळे माझा हा अन्याय कृपया दूर करावा एवढी या माध्यमातून मी विनंती करतो. माझ्यावर होत असलेल्या ह्या प्रचंड अन्यायाला कंटाळून मी प्रशासनाकडं शेकडो पत्र लिहूनसुद्धा याकडं पूर्ण प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून मी आता माननीय जिल्हाधिकारी साहेब सांगली यांना निवेदन दिलेलं आहे. मी माझ्या कुटुंबियासमवेत मंगळवारी 25 तारखेला आत्मदहन करत आहे. कारण जगूनसुद्धा आता मला काय काय उपयोग नाही. आम्ही पूर्णपणे भीतीच्या छायेखाली वावरतोय. आम्हाला खुनाची भीती दिलेली आहे, धमकी दिलेली आहे. आम्हाला कुठेही बाहेर फिरायची पंचायत झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात दहशत पसरवलेली आहे ह्या व्यक्तींनी. आणि या व्यक्तींचा शोध घेऊन माझ्यावरील अन्याय दूर करावा एवढी प्रशासनाला मी विनंती करतो. अन्यथा मंगळवारी आम्ही सहकुटुंब आत्मदहन करीत आहोत.